Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यंदाच्या आषाढी वारीत सहभागी होणार आहेत. पंढरपूरला जाणाऱ्या आषाढी पालखी सोहळ्यामध्ये एक दिवस तरी वारी अनुभवावी हा उपक्रम राबवला जातो. साहित्यिक, विचारवंत, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, कलावंत यांचा या वारीमध्ये सहभाग असतो. यंदा शरद पवार या वारीमध्ये सहभागी होणार आहेत. त्यांच्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार उल्हासदादा पवार, जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे वंशज हरिभक्त पारायण बापूसाहेब महाराज देहूकर, महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी, पंढरपूर येथील कैकाडी महाराज मठाचे हरिभक्त पारायण भारत महाराज जाधव, मार्मिक साप्ताहिकाचे संपादक मुकेश माचकर, कवी अरुण म्हात्रे, अभिव्यक्ती चॅनलचे रवींद्र पोखरकर आदी मान्यवर सहभागी होणार आहेत, अशी माहिती श्यामसुंदर महाराज सोन्नर यांनी दिली आहे. एक दिवस तरी वारी अनुभवावी हा उपक्रम गेली दहा वर्ष राबवला जात आहे. यंदाचे अकरावे वर्ष असून श्यामसुंदर महाराज सोन्नर यांच्या नेतृत्वाखाली आणि शरद कदम, अविनाश पाटील, वर्षा देशपांडे, सुभाष वारे, राजाभाऊ अवसक, विशाल विमल, दत्ता पाकिरे यांच्या पुढाकाराने याचे आयोजन केले जाते. यंदा संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये सात जुलै रोजी ही मंडळी बारामती ते सणसर हे अंतर चालणार आहेत. या उपक्रमाची माहिती देण्यासाठी श्यामसुंदर महाराज सोन्नर, सामाजिक कार्यकर्ते शरद कदम यांनी सोमवार सतरा जून मुंबईतील सिल्वर ओक या शरद पवार यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली. वारीतील विचार, शिस्त, बंधुभाव, समता हा विचारही मंडळी एक दिवस तरी वारी अनुभवावी या सहभागी होऊन दिवसभर चालून समजून घेतात. या दरम्यान दुपारच्या विसाव्यापर्यंत काही निवडक लोक आपले अनुभव कथन करतात. याची माहिती शरद कदम यांनी शरद पवार यांना दिली. उपक्रम अत्यंत स्तुत्य असून सामाजिक एकोपा निर्माण होण्यासाठी फार महत्त्वाचा आहे, असं शरद पवार म्हणाले. या उपक्रमात यावर्षी मी सहभागी होईल असंही ते म्हणाले. या उपक्रमामध्ये महाराष्ट्रातील सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनीही सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.